मुरुडच्या बीचवर असलं वारं होतं ना, जरा कमी आई शपथ आम्ही उडूनच गेलो असतो. तर कसं बसं आम्ही एकमेकाच्या नादाला लागून विटा कराड चिपळूण दापोली करत शेवटी मुरुडच्या बीचवर येऊन पोचलो. पण बीचवर आल्यावर सगळ्यात पहिला काय करायचं असतं ही काय आम्हाला माहित नव्हतं. त्यामुळे नुसतंच इकडं तिकडं कोण कोण काय काय करतंय बघत बसलेलो. तेव्हा आम्हाला कळलं की इथं आल्यावर आपापल्या मर्जीनं आपल्याला पाहिजे तो शानपणा करत बसायचं, कोण काय का म्हणणार तिकडे. आईनं आधीच सांगितलेलं, मी काय आज समुद्रामध्ये येणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. म्हणून तिने एका ठिकाणी एक कोपरा धरलेला. जाऊ दे म्हणलं, आता सगळं आपलं आपल्यालाच करायला लागलं, म्हणून मी beach मध्ये शिरलो. तेवढ्यात मला मातीमध्ये काय तर चमकलेलं दिसलं, म्हणून बोट घालून बघितलं तर तिथं शिंपला होता. मला वाटलं आता मोती का होती, म्हणून नीट निरखून बघितलं तर त्याला दुसरी पाकळीच नव्हती. त्यामुळे पुडी उडवल्या त्याला फेकून दिला आणि झालेला पचका कुणाला कळू नये म्हणून गपगुमान आमच्या गँगमध्ये शिरलो. तर आमच्या अनुश्रीनं समुद्रामध्ये आल्या आल्या धुमाकूळ घातला. त्यात तिनं मांडी घालायचा प्रयोग केला, तेव्हा तिला येणाऱ्या लाटांमुळे लय आवडला. त्यामुळे तिथंच फतकाला मांडून बसली आणि तोंडाला येईल ती प्रश्न विचारायला लागली. त्यात तिनं समुद्राचं पाणी खाराट का असतं हे प्रश्न विचारून माझी बोलती बंद केली आणि विचार करून उत्तर सांगा तर मी समुद्राच्या पाण्यात थया थया नाचती म्हणली. मी पण मग बर बर म्हणत तिचा नाच सोडला आणि बाकीचा उद्योग करायला चालू केलं. तर बीचवरचं वातावरण एकदम खतरनाक होतं, इतकं भारी वाटत होतं ना इथं येऊन. सगळी लाज सोडली आणि मस्तपैकी दोन हात वर करून निवांत समुद्राच्या पाण्यात नाचायला लागलो. परत मग एकटा नाचतोय म्हणून चार चौघ काय तर म्हणताला म्हणून मी अनुश्रीला पण घेतलं आणि तिला उचलून उचलून नाचवायला लागलो. तेवढंच तिला समुद्राच्या पाण्यात पॅराशूट बंद उड्या मारल्यागत वाटत होतं. पण वर खाली करून करून ही माझ्याच अंगावर वकल ह्या भीतीने मी तिला गपगुमान पाण्यामध्ये मांडी घालून बसायला लावलं आणि परत एकदा दोन्ही हात वर करून माझ्या स्टाईलमध्ये नाचलो. तवा पायात समुद्राच्या ढीगभर लाटा येत होत्या, त्यामुळे खरंच लय भारी वाटत होतं. कारण समुद्रात यायचं सारखं सारखं घडतंय बी तेव्हा. आपल्या घरापासून समुद्र 200 कोसावर, त्यामुळे हाय तवर मजा करून घेऊया म्हणलं, परत भेटेल नाही भेटेल कोणाला माहित आहे. तर कोकण जर्नीचा ब्लॉग मी तुम्हाला एका मागणं एक टप्प्याटप्प्याने दाखवणारच आहे. ह्यो फक्त तुम्हाला मी डेमो दिला की समुद्रामध्ये मी काय केलं आले आले. अजून समुद्रात उघडावून नाचलेलो आणि काय काय खाल्लेलो, कुठं कुठं गेलो, अजून लय काय काय तुम्हाला दाखवायचं बाकी आहे, त्याची तुम्ही वाट बघा, मी एका टप्प्याटप्प्याने पाठवतो.